इकडं नाचायला.
आज एक मिनिट, तुला बोलवलं इथे?
हा.
अरे पण ही जागा मला दिली आहे, मला सांगितलं तू स्कूटर शिकव.
अरे हा, तेच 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 शोधत आले मी.
काय शोधत आली आहेस? कोण हवाय तुला?
ते इथं वाकू कुलेवर करू कुठे आहे?
ए, कोण पाहिजे तुला?
इथे वाकू कुलेवर क- अरे
ए, काहीतरी घाणेरडं बोलू नको. खूप लोक आलेले आहेत परिवाराला घेऊन, काही बोलू नको.
अरे ते ते इथे वाकू कुले, अरे काय
अगं नाही का, काय नाव घेतेस? जे नाव घेतेस डोळे बंद करून एकदा इमॅजिन कर.
इथे वाकू कुले ए!
ए ए वाटेल ते नाव घेतेस. आता मी यांना नाव सांगितलेलं आहे माझं बदललेलं, इक्ष्वाकू शृंखलेश्वरकर.
आ ते कुठे आहेत?
मीच तो दस्तूर खुद्द इक्ष्वाकू शृंखलेश्वरकर.
आई शपथ, तुम्ही गुजरी पाया पडत.
ए काय हो, मग पाया पडल्यासारखं पाया पड ना, पदर खेचते असं काय करते?
अरे पाया पडत, अरे पाया पडत, पाया पडत गुजरी.
गुजरी म्हणजे?
गुजरी आता मिनी ते गाडी शिकायला आलो ना भुरून भुरून,
हा अच्छा, भुरुम भुरुम गाय. हा भुरुम भुरुम, बरोबर.
तर तुम्ही मला शिकवणार. तर तू कोण झालं?
मी तुझा शिक्षक झालो म्हणजे मी तुझा गुरुजी झालो.
म्हणजे कोण झालं? तस्त बोललं गुजरी.
गुरुजी ग गुरुजी,
गुजरी
गुरुजी
गुजरी
गुरुजी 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 गुजरे गुजरे
गुजरे गुजरे गुजरे गुजरे गुजरे गुजरे गुजरे.
गुजरे. नाही बोलायचं मला बावळट, तुझ्यामुळे मी चुकतोय. तुझी भाषा काही गुजरी आहे. सांगते म्हणे. तू मा- माझ्याकडे गाडी शिकायला आली असती?
हा, तू मला गाडी शिकव गुजरे.
तुला गाडी शिकवायची आहे?
हा,
शिकवणार तुला गाडी व्यवस्थित शिकवणार, पण मला सांग गाडीबद्दल तुला काय माहिती आहे?
गाडीबद्दल मला सगळं माहित आहे.
जसं की
गाडीला चाक असत, हँडल असत, सीट असत, लाईट असत आणि ट्रायपॉड असत.
चाक असतं, हँडल, शिटा, लाईट, काय असतं गाडीला?
ट्रायपॉड ट्रायपॉड हा.
गाडीला ट्रायपॉड असतो. गाडी काय तिच्या तिच्या रिला बनवत असते?
नाही नाही,
मग गाडीला कुठे असतो ट्रायपॉड?
अरे बाबा, आपण गाडी घेऊन जातो हम्म, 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 आणि मग बोलतो इथे लावूया, मग आपण लावतो ना खट्याक खट.
अगं ते स्टँड असतं गाडीचं,
त्याला काय म्हणते?
स्टँड म्हणतात त्याला, स्टँड.
हो काय, मला वाटलं खट्याक खट ट्रायपॉड.
ए मुळात कोण अशी खट्या खूट गाडी लावतं मला सांग? स्टँड असतं ते. चला, तुला किमान गाडीबद्दल काहीतरी माहिती आहे.
मला माहित आहे
Good, very good, very good. पण गाडीमध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे येडी आहे का ग?
गाडी.
गाडीमध्ये गाडीच कशी महत्वाची असेल?
मग
अगं गाडीमध्ये बाकी सगळ्या गोष्टी असतात, पण हा म्हटलं ना ते हँडल असतं, सीट असतं, ते सगळं असतं.
जसे की म्हणजे काय? हा हा,
पण गाडीमध्ये अजून एक गोष्ट असते, गाडीमध्ये असतं इंजिन.
कुठं?
कुठं?
हे बघ, गाडीचं इंजिन जे असतं ते गाडीच्या ए ओय, गाडीचं इंजिन गाडीच्या ए कुठे असतं यार?
हा? हेचे हेचे
गाडीचं इंजिन गाडीच्या पोटात असतं, पोटात, पोटात.
गा- गाडीला पोट असतं काय?
हा.
चल काय पण बोलू नको गुजरे गुजरे म्हणून काय पण ऐकून घेणार ना. गाडीला काय पोट असतं काय?
अरे असत.
चल चल.
अरे बाबा, मला सांग, गाडी कशावर चालते?
चाकावर.
म्हणजे बरोबर आहे तुझं, गाडी चाकावर चालते, पण गाडी इंजिनवर सुद्धा चालते.
ए ए चल आता काय पण बोल. गाडी चाकावर चालते की नाही? गाडी चाकावर चालते की नाही?
थोडी लाज वाटू द्या रे. एवढ्या थंडीचं एक मुलगी.